Aadiraj Media प्रस्तुत गुन्हेगारीवर आधारित क्राईम स्पॉट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सराईत पिस्तूल, गावठी कट्टे, बिहारी सप्लायरला ठाण्यातून अटक. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर खंडणी विरोधी पथक व विशेष कृती दल गुन्हे शाखा ठाणे शहरकडून सराईत गुन्हेगारास अग्निशस्त्र साठ्यासह अटक करण्यास पोलिसांना मोठं यश आलंय. लोकसभा निवडणूक प्रक्रिया दोन हजार चोवीस कायदा व सुव्यवस्थेस बाधा न येता शांततेत पार पडावी याकरिता पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी गुन्हे शाखेच्या पथकांना जास्तीत जास्त अवैध शस्त्र, अंमली पदार्थ विरोधी कारवाया करण्याबाबत सक्त आदेश दिले आहेत. आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर प्रयत्नशील असताना सहपोलीस निरीक्षक सुनील तारमाळे व पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शंभू महतो नावाचा इसम त्याच्याकडे मोठ्या प्रमाणावर अवैध अग्निशस्त्र, काडतुसे, गावठी कट्टे घेऊन विक्रीकरिता साकेत रोड, राबोडी, ठाणे येथे येणार आहे. त्या बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, विशेष कृती दल गुन्हे शाखा ठाणे शहर व महिला पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाने साकेत रोड, राबोडी, ठाणे पश्चिम येथे सापळा रचला असता शंभू सुरेश महतो, वय पस्तीस वर्ष, धंदा बेकार, राहणार टागोरनगर, विक्रोळी पूर्व, मुंबई, मूळगाव बिहार हा अवैधरित्या अग्निशस्त्रासह अटक करण्यात आली असून आरोपीला दिनांक पंचवीस एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर झालाय. गुन्ह्याच्या तपासादरम्यान नमूद आरोपीकडून खंडणी विरोधी पथकाने आरोपीकडून एकूण चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन व अठरा जिवंत काडतुसे असे तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. नमूद आरोपी इसमाने वरील अग्निशस्त्र साठा नेमका कोणत्या कारणासाठी आणला होता याबाबत पुढील तपास खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमाळे करीत आहेत. पोलिसांनी केलेल्या तपासात नमूद आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध रबाळे पोलीस स्टेशन, नवी मुंबई येथे खुनाचा गुन्हा दाखल असून तो जामिनावर बाहेर असल्याचं आढळून आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे, पोलीस सहआयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार डोंगरे, शोध दोन गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, विशेष कार्यदल गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील महिला पोलीस निरीक्षक वनिता पाटील, सह पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, सह पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, सह पोलीस निरीक्षक सुनील तारमाळे, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, सह पोलीस उपनिरीक्षक सुभाष तावडे, सह पोलीस उपनिरीक्षक कल्याण ढोकणे, सह पोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, पोलीस हवालदार सचिन शिंपी, पोलीस हवालदार योगीराज कानडे, पोलीस हवालदार संजय राठोड, पोलीस हवालदार गणेश गुरसाळी, महिला पोलीस हवालदार शीतल पावसकर, महिला पोलीस शिपाई मयुरी भोसले, पोलीस शिपाई तानाजी पाटील, पोलीस शिपाई अरविंद शेजवळ, पोलीस शिपाई विनोद ढाकणे, चालक पोलीस नाईक भगवान हिवरे यांनी केली आहे. क्राईम स्पॉटसाठी शरद शिंदे, Aadiraj Media, ठाणे.